आता सणासुदीचे दिवस सुरू आहेत, तर त्यासाठी लागणारे करंजीचं सारण कसं तयार करतात या ते पाहूया. सारणासाठी लागणारं साहित्य त्याचे प्रमाणही पाहूया. तर इथे दीड वाटी बारीक किसून घेतलेला खोबरा, एक पाव रवा बारीक, पिठी साखर एक वाटी, चारोळ्या, वेलची पूड, खसखस, मनुके, काजू, बदाम आणि साजूक तूप. चला तर आता सुरू करूया बनवायला आपण सारण करंजीसाठी लागणारं. तर एक जाड तळाची कढई घेतली आपण, त्या त्यामध्ये खोबरं टाकून घेतले, ते छान भाजून घेऊया. ते भाजून यासाठी घ्यायचं की त्याचा खोमटपणा मग येत नाही. आणि छान भाजून झाले, आता आपण काढून घेऊया पातळ्यात. त्यामध्ये खसखस टाकली, खसखस ही भाजून घेऊया, तीही पातेल्यात काढून घेऊया खसखस. आता काजू आणि बदाम याची आपण पेस्ट न करता अशी पावडर करायची जाडसर. आणि दोन चमचे साजूक तूप घालायचं कढईमध्ये आणि त्यामध्ये परतून घ्यायचं काजू आणि बदाम जे आपण घेतलेत बारीक करून ते छान परतून झाले की त्यामध्ये आपण रवा घालूया. म्हणजे छान असं एकजीव होतं आणि एकसारखं भाजलं जातं रवा. जितकं छान भाजाल तितकं छान ते सारण टिकलं जातं. हे आपण पातेल्यात काढून घेऊया, मिक्स करूया. त्यामध्ये चारोळ्या आणि पिठी साखर घालून घेऊया. पिठी साखर घालताना थोडी थोडीच घालायची, कारण ती आपण मग एकजीव छान होते थोडी थोडी घालून मिक्स केल्यावर. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे असं खालीवर खालीवर करून छान असं मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा आपण पिठी साखर घालतोय आणि वेलची पूड, मनुके दाखवते, पण मनुके आपण नंतर घालणार आहोत, आता सुरुवातीला नाही. आणि खसखस, तर हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की त्यामध्ये मनुके घालायचे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. चांगला एक महिना बाहेर राहतं, दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये आरामशीर राहतं. आपण केव्हाही करून खाऊ शकतो. धन्यवाद.